श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत पाणी आणि जीवन याविषयी दीपक घारे यांचे विचार.
रासायनिकदृष्ट्या हायड्रोजनचे 2 आणि ऑक्सिजनचा 1 अशा अणूंनी बनलेलं पाणी हे एक संयोग आहे. पण मानवी दृष्टिकोनातून पाणी हे नुसतंच जीवन नाही, तर अनेक आयाम असलेली ती एक गुंतागुंतीची व्यवस्था आहे. त्याला सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक असे अनेक रंग आहेत. पृथ्वीचा सर्वाधिक भाग पाण्याने व्यापलेला असला तरी त्यातील 97% पाणी खारट आहे. बर्फामध्ये 2% शुद्ध पाणी गोठलेलं आहे. त्यामुळे वापरासाठी फक्त 1% शुद्ध पाणी उरतं. लोकसंख्येत होणाऱ्या वाढीमुळे पाण्याची टंचाई वाढते आहे आणि त्यावरून जगभर संघर्ष होत आहे. पाणी ही जीवनाची प्राथमिक गरज असल्यामुळे जगातल्या सर्व संस्कृती नदीकिनारी पाण्याच्या आधाराने वाढल्या आणि त्याच्या अभावाने नष्टही झाल्या. पाणी हे जसं जीवन देतं तसंच ते अतिवृष्टी, महापूर यामुळे संहारक देखील ठरू शकतं. त्यामुळे सर्व धर्मांचा उगम देखील पाण्याच्या साक्षीने झालेला आहे. खरं तर पाणी हा पृथ्वीचाच एक भाग आहे, पण सर्व संस्कृतींनी पाण्याला आदिसागराच्या रूपाने पृथ्वीपेक्षा एक वेगळं अस्तित्व दिलेलं आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणेच महाप्रलय आणि प्राणीसृष्टीचा विनाश हा आदिबंध हिब्रू, ग्रीक आणि ॲस्टेक संस्कृतींमध्येही आढळतो. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ C.G. Jung यांनी विस्तीर्ण सागराचा संबंध अगम्य अशा अबोध मनोव्यापारांशी जोडला. आदिसागर म्हणजेच कॉस्मिक ओशन ही संकल्पना आदिम संस्कृतींपासून चालत आलेली आहे. पृथ्वीच्या उत्पत्ती अगोदर आदिसागर होता आणि ग्रहताऱ्यांचं सारं विश्व त्यातूनच निर्माण झालं अशी अनेक समाजांची श्रद्धा होती. पाण्याच्या अथांग विस्तारामुळे आणि प्रवाहीपणामुळे आदिसागराला हे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं असावं. नदी आणि समुद्र ही पाण्याची दोन प्रमुख रूपं आहेत. इजिप्शियन संस्कृतीत नाईल नदीला खूप महत्त्व आहे. दरवर्षी नाईलला येणाऱ्या पुरामुळे जो गाळ साचत असे त्यातून पिकांची वाढ होई आणि प्राण्यांना सकस अन्न मिळे. ओसायरिस ही सावळ्या रंगाची देवता पुनर्जन्म आणि पुनर्निर्माणाची देवता आहे. हापी हा देव नाईलला येणाऱ्या पुरांचं प्रतीक आहे. फळफळावळ, धान्य पुरवणारा देव अशी त्याची ओळख आहे. भारतीय संस्कृतीत नद्यांना एक वेगळं महत्त्व आहे. गंगा नुसतंच शुद्ध पाणी पुरवते असं नाही, ती आत्म्याची देखील शुद्धी करते. तिला अनेक आध्यात्मिक संदर्भ आहेत. नदी तिच्या काठावर वसलेल्या लोकांना धनधान्याने समृद्ध करते. त्यामुळे नदीला वात्सल्यरूप आईचं रूप प्राप्त झालेलं आहे. गंगामय्या, कृष्णामाई अशा नावांनी तिला संबोधलं जातं. याउलट समुद्र एखाद्या उग्र देवतेसारखा भासतो. प्राचीन काळापासून समुद्र आणि जहाजातून प्रवास हे दळणवळणाचं साधन राहिलेलं आहे. त्यामुळे वादळी समुद्रात प्रवास करताना रक्षण करणाऱ्या देवदेवता निर्माण झाल्या. भारतीय संस्कृतीत समुद्र आणि आकाशावर अधिराज्य असलेला वरुण आहे.
ग्रीक संस्कृतीत पोसिडॉन किंवा नेपच्यून आहे. पोसिडॉन महापूर आणि प्रलय आणणारा संहारक देव आहे, तर त्याचा मुलगा ट्रायटन आपल्या शंखनादाने नद्यांना काबूत आणणारा आणि समुद्राला माघार घ्यायला लावणारा जीवसंरक्षक देव आहे. बौद्ध धर्मामध्ये अवलोकितेश्वर हा समुद्रप्रवासाला जाणाऱ्या व्यापाऱ्यांचे रक्षण करणारा देव आहे. हर्मन मेलव्हिल यांची मोबी डिक, अर्नेस्ट हेमिंग्वे यांची Old Man and the Sea अशा अनेक साहित्यकृतींना समुद्राची अथांग पार्श्वभूमी लाभलेली आहे. पण पाण्याची विविध रूपं जर कोणी आपल्या चित्रांमधून चित्रित केली असतील तर ती लिओनार्दो दा व्हिंचीने. निर्झर आणि ओहळांच्या निरागस रूपात पाणी हवं तसं वळवण्याच्या अभियांत्रिकी स्वप्नांमध्ये आणि अखेरीस सर्वनाशी महाशून्यामध्ये त्याने पाण्याची रूपं पाहिली. असं आत्मविलोपन फक्त पाण्याच्या साक्षीनेच होऊ शकतं.
पाणी आणि जीवन याविषयी दीपक घारे यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.